पिस्तल हातात घेऊन फोटो काढून दहशत निर्माण करणाऱ्या तिघांना केज पोलिसांनी केली अटक. बीडच्या केज पोलीस ठाणे हद्दीतील पिस्तल सोबत फोटो काढून परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या तिघांना केज पोलिसांनी अटक केली आहे. 4 दिवसांपासून या आरोपींचा पोलिसांकडून शोध सुरू होता. देवगाव येथील तिघा जणांनी पिस्तल सोबत फोटो काढून व्हायरल केला होता. व्हायरल केलेला फोटो पोलिसांना आढळून आल्यानंतर त्यांनी आरोपींचा शोध घेतला, मात्र आरोपी आढळून आले नाही. दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने काढण्यात आलेल्या फोटोची दखल घेत पोलिसांनी अखेर तिघांना अटक केली असून चौकशी सुरू आहे.
केज पोलीस स्टेशन, जिल्हा बीड येथे दिनांक 11/7/2024 रोजी हद्दीतीलच देवगाव या गावातील तीन इसम गणेश अर्जुन मुंडे, रामदास जगन्नाथ मुंडे आणि पांडुरंग रामा मुंडे हे तीन इसम हातामध्ये पिस्टल घेऊन फोटो काढून फोटो सोशल मीडियावर व्हायरल करत असल्याबाबत आम्हाला माहिती मिळाली होती. तीन आरोपींना ताब्यात घेऊन चौकशी करण्यात आलेली आहे आणि गुन्ह्याचा तपास सुरू आहे.